नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की तुम्हाला माहीतच असेल की आज आपली जत्रा आहे आपल्या देवीची, कात्रा देवीची. बघूया तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि दिवसाची सुरुवात होते गाडी धुवून, ते पण दोन वाजता येऊन झालं आहे. आणि इकडे गाडी वॉशचं काम चालू आहे बघा.
शॅम्पू आणलं ते ना, हे बघ शॅम्पू काय ठेवला तो पूर्ण मोठं टप टप गेले ना त्यापेक्षा. एवढं माझ्या पण टायमाला.
इकडे गाडी वॉशचं काम चालू आहे. ये मार्चल
हाय, मी गाडी धुतली ही माझी गाडी.
हुंडा हो आयुष्य. तिकडे तिकडे मग चल.
आलं आलं आलं.
वयच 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 वयच.
अरे मोबाईल
फेस टाकलेलो हा लेपा काय साबण टाकलेला फेस नव्हता टाकायला. तोड जा सुकवता अर्ध. येतो काढ, येतो काढ. मगाचपेक्षा आता पाण्याची स्पीड कमी झाली.
<laughs>
गाडी वॉश करून झाली आहे. आता आपण निघतोय वा जत्रेसाठी. बैल आहे तिकडे बघा. आता आपण निघू थोड्याच वेळात. फायनली आपण निघालोय आता.
करता आता भाऊ बसलोय गाडी. काय आता सीजन जायचं त्याचा मोठी गाडी असते ना, ते पैसे वसूल केले असते मी. काय हा.
तर फायनली आता आपण पोहोचलोय.
बाळा नाही ना काय सहा तारखेपासून परीक्षा चालू.
मित्रांनो गाड्या बघा तिकडे लागल्या त्या बघा, त्या गाड्या आहेत सगळ्या. आपण पोहोचलोय वाडीच्या इकडे बघा.
पोलीस
व्हिडिओ बनवतोय, काय करू,
व्हिडिओ बनवत माका सांगतो.
चलत जाऊया.
खाव खाऊया गे खाव.
हे बघा इकडे एकदम पुढे जत्रा आहे भरलेली आपली, दाखवतोय तुमका.
अरे काय पोलीस पोलीस बाप असं मी आहे ना, तो काय गाडी अडवणार जत्रा.
आणि या मित्रांनो फ्रीमध्ये गाड्या सोडायच्या बघा. अजून आप खूप साऱ्या आहेत, दाखवतो पुढे तुम्हाला.
काय
संध्याकाळचे सहा वाजलेत.
हे भावा
हे विचारायचा प्रश्न नाही. माणसं बघ किती आहे, सात माणसं, गाडीची कपॅसिटी पाच.
वाटीच्या दांड्यात पण येऊन जाईल तुला.
The first crush, the first dream coming true.
Niranjan पहिलाच काय दिसला हो?
Ordinary portraits become special memories.
म्हणजे बघ पार्किंग पार्किंग पूर्ण भरले बघा.
आम्ही हय वळवून घेतोय. मी हयच वळ मी हयच वळवतोय.
कर बाबा.
पार्किंग बघा. हे बघा मित्रांनो गर्दी बघा नुसती.
गाड्या लावतील हो.
मित्रांनो रात
आता एवढ्या दिवसामध्ये एवढी लागले हा, रात्री किती लागतील?
हा तेच सांगतो, हे पूर्ण भरून जाईल ना. बोल ना.
चोरी नाही होत ना आणि आता मोमेंट आहे.
चोरी हा हाय. जत्रा जत्रा दाखवतो, गर्दी दाखवतो तुम्हाला. गॉडरी गॉडरी अजून बाकी आताच चालू झालंय तिकडे ते बघा.
आदित्य म्हणून म्हणते आ
हे चालू झाली. कुठली वस्तू घ्या, कुठलीही वस्तू घ्या, फक्त दहा रुपये.
हो कुठे आ?
अ, जत्रा जत्रा जत्रा, पाय पसरा.
आधी मी माझ्यावर लाईव्ह करू का?
मा करशील, मी पण टाकतो थांब.
तू हॉस्पिटलवर घे का आमच्या?
हॉटस्पॉटने माझा व्हिडिओ नाही चालवत, असं व्हिडिओ नाही चालवणार.
म्हणजे
अरे स्टिक आणायला पाहिजे होती. मला पहिले कात्रादेवीची आपल्या देवीची पालखी दाखवतो, कारण का ढोलणी वाजताय तर पालखी मिरवणूक चालू आहे आता. तर तुम्हाला पहिले आईची पालखी दाखवतो, नंतर भेटतो तुम्हाला डायरेक्ट. दोन मिनिटं साईडला थांबा जरा. आपल्याला जे- ते पण तिकडे जाणार जे वाजतायत ना. किती रुपये तिकीट?
विशाल इमिटेशन ज्वेलरी स्टॉलवर या आणि कोणतीही एक इमिटेशन ज्वेलरी फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
आपल्याला ढोल वाजता तिकडे जायचंय. लाईव्ह करेल.
गेटच्या समोर गर्दी करू नका. आता माता कात्रादेवीचे आगमन होत आहे. शिवसेना शाखा सागवे गोठिवलेच्या वतीने श्री कात्रादेवी माते हार घालण्यासाठी नामदेव नार्वेकर, वासुदेव माशे, नामदेव साहेब पारकर, सत्यवान नार्वे, सत्यवान नार्वेकर या सर्वांनी.
मित्रांनो देवीचं आगमन आहे इकडे, बघा दाखवतो. तर दोन मिनिट, मी तो व्हॉलंटियर इकडनं देवी जाणार आहे बघा. मित्रांनो यांच्या ओ- ओ- हा इकडेच ना.
हॅलो.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
स्टँड आणायला पाहिजे होती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा सागवे गोठिवरे या ठिकाणी थोड्याच वेळात देवीचं आगमन होणार आहे.
मित्रांनो, पालखीचा पहिला ध्वज येतोय हा बघा.
तरी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी या सर्वांनी ताबडतोब शाखेजवळ यावं.
हे पूर्ण ओंडायला थांबले ते बघा माणसं, हे बघा लाईनीत आहेत, अजून पुढे पुढे जातील.
या ठिकाणी देवीला हार अर्पण करण्यात येणार आहे. तरी कृपया गेटवरती कोणी जास्त थांबू नये, जेणेकरून कोणालाही या ठिकाणी त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. या लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा सागवे गोठिवरेच्या वतीने या ठिकाणी देवीचे आगमन होत आहे, हे आपण या ठिकाणी स्वागत करीत आहोत. शिवसेनेचे पदाधिकारी कात्रादेवी मातेचा, देवी कात्रादेवी मातेचा.
मित्रांनो, मेन ध्वज आहे ते पाच.
आता या ठिकाणी देवीचं आगमन झालेलं आहे. कृपया गेटजवळ गर्दी करू नका.
तो देवा देवीची आहे आते.
हात लाव, हात लाव, हात लाव. चल पुढे चल. कारण देवी मेन ठिकाणी जाते आपली.
देवीच्या दर्शनाला लाईन बघा केवढी आहे बघा, पूर्ण गोल लाईन आहे. आपल्या देवीला म्हणजे आपल्या कात्रा देवीला आतमध्ये नेले तिकडे सगळ्यांच्या दर्शनासाठी. आता आपण जत्रा फिरतो पूर्ण, कारण का तुम्ही देवीचं आगमन दाखवलं. ती देवी त्या त्या मित्रांनो ते चांदीच्या पेटीमध्ये आपल्या देवीचा मुकुट असतो, तो मुकुट तिकडे आतमध्ये नेतात आणि डायरेक्ट तो ओपन करतात तिकडे. आणि तिकडे देवीला साडी बिडी नेसून सगळ्यांना देवीला आता मेन सा स्थानी विराजमान केलं आहे. आता आपण फिरतो, कारण का आपलं कालच दर्शन झालं होतं, त्याच्यामुळे आपल्याला आज लाईन लावायची गरज नाही. आता बघूया तुम्हाला काय काय दाखवायला भेटेल, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, बघूया.
आधी आधी थांब नाही, आधी इकडे थांब, इकडे टाक. मी काय करतो. जाऊ मोठा तिकडे जाऊया. ह्याच्यात जंप मारायला पाहिजे कोण नाही आणि काय करत नाही मुला.
स्लाइड करत येतात काय
साला
बघ, इकडे प्लेन पण आहे. हे याच्यात बसूया. हे गार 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 गार,
चक्कर येते. व्हिडिओ तर बनणार नाही पण आपण जातो त्याच्यात त्याच्यात बघा तरी स्पीड झाला तर बघ, खूपच स्पीड झाला.
त्याला स्पीड लय आहे.
हा
मी याच्यातच जाईन.
आताशी सातच वाजलेत, अजून एवढीच गर्दी आहे. आणि थोड्या वेळाने दाखवतो, म्हणजे रात्री एक दोन वाजता. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर ते गोलवाला स्वतः फिरतो ते बघ, ते बघ. आम्हाला तिकडनं उतरवलं लावलं होतं.
हा कोण आहे रे?
काय म्हणतं? अरे काय म्हणतं,
अरे सागर दादा काय म्हणतो? कधी आला तू? कधी आला तू?
कशी आहे? अजून आता तू घेतोय, दाखवतो तुम्हाला. अगरबत्तीच्या काडीने वाजतोय बघा. पण एक बंदूक घेतली बघा. वाघ वाघ. पण एकदम वर वरच्या साईडला आलोय आपल्यासोबत कोण काय बघा, पाठी आहेत. तर इकडनं दाखवतो कसं दिसतंय. आणि इकडे सगळे माणसं आहेत ते बघ. इकडे देवीचं दर्शन चालू आहे तिकडे. तिकडे देवी बसले आहे तिकडे. इकडे इकडे ते बाप सगळे काही जात नाही. इकडे लोक आहेत बघा इकडे. भाऊजी
बघा कशी आहे यात्रा.
दिसतच नाही
खरा भरपूर आहे ना.
तो.
अजून माणसं योग्य.
तर तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा, अजून खूप मजा येईल.
हाय गाय.
जत्रा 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 टाप टाप टाप. तुम्हाला दाखवतो की देवीची ओटी भरण्यासाठी हे बघा लाईन बघा किती आहे, दाखवतो तुम्हाला. बघा इकडे लाईन आहे पूर्ण. हे इकडे आपली देवी विराजमान झाली आहे बघ इकडे पालखीतनं इकडे आणली आहे. आणि तुम्हाला लाईन दाखवते बघा. आणि तीन लाईनी केल्या टोटल. हे बघा लाईन बघा किती, तिकडनं लाईन लागले इथून इथपर्यंत. आणि आमचे ओंडके असेच फिरतायत नुसते.
आमका माहितच नाही आम्ही काय जाता.
माका वाटतं व्ही आय पी दर्शन देतात की काय. इकडे पोलीस पक्ष आहे आपला बघा इकडे. होता सारे ग म पदनिसा हय जाऊ की हय जाऊ. काजा काजा ते काजा काजा. मित्रांनो इकडेच बनवतात ते खाजा बिजा बघा, इकडेच बनवतात आणि इकडेच विकतात.
हो, खाऊन बघा नंतर घ्या. ते मसाला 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 गरम हे मसाल्यात पडलं तो तर तुझं मिक्स.
कसा या? कमी करून देतो, देतो किती पाहिजे? एक मिनिट, मेसेज दिला आहे त्याला, सांग तुला कमी करून देतो. किलो पाहिजे असलं ना तरी पण देतो तुला कमी करून.
इकडे आपली जेवणाचे सगळे भांडे आहेत बघा.
कोणतेही एक खेळणे खरेदी केल्यावर कोणत्याही परिस्थितीत परत घेतले जाणार नाही याची ग्राहकांनी नोंद घ्यावी.
कोल्हापूर ठुशी, कोल्हापुरी मोठी ठुशी, कोल्हापुरी मोर ठुशी यापैकी कोणतीही एक बेंटेक्स इमिटेशन ज्वेलरी फक्त शंभर रुपयात खरेदी करा. मराठमोळ्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण म्हणजे शीतल बेंटेक्स इमिटेशन ज्वेलरी.
कोल्हापुरी प्लेन मोठी ठुशी, कोल्हापुरी बेलपान ठुशी.
हा मग हा मग पुढे बोल. हा मग काय, हा मग काय करू? हॅलो.
जेवणाना लावता वाटतं. अंगठीच घे.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
मी जत्रेच्या वरच्या साईडला आलो एकदम. दाखवतो इकडे वेगवेगळे खेळ आहेत.
ह्याला पण दाखव. बसला त्याच्यावर बँड वाढवून जाईल.
चला आता दाखव, मी इकडे कॉल करतो एकदा आतमध्ये जा.
हॉटेलवाल्यांची मेहनत बघा. बघा इकडे चिकनचा धंदा आहे बघा इकडे, चिकनपुरी चिकनपुरी. हे दादा जिंकलो.
दादा दादा फर्स्ट प्राईज.
वरना उडी नको टाकू, खालचो मोडात.
वरना उडी पण टाकू शकता ना.
पण खालचो मारा तो
आमच्या वजना नाही ना, आम्ही काय आमचे होय हो मेला आपल्यापेक्षा जड.
त्याका पकड जा वर जाऊन. हॉटेलवाल्यांची मेहनत बघा. हे बघा इकडे, इकडे चिकन वडे ते बघा. दहा वाजून गेले तरी पण गर्दी खूप आहे आता. आता गर्दी वाढली अजून, गर्दी खूप वाढली आता. हे बघा मागे अजून देवीसाठी दर्शनाची लाईन चालूच आहे अजून कंटिन्यू. खालचं काळे होणार आहे, खालचं काळ होणार.
लाईट पुरं कर ना, लाईट वर लाव, लाईट बीट असा.
इकडे लाईन आहे देवाच्या, देवीची इकडे लाईन आहे कंटिन्यू चालूच आहे बघा, तिथपर्यंत लाईन आहे. आणि इकडे आतमध्ये आपली देवी आहे, कात्रा देवी बघा. गेले होते उडशीला असं हवे. वाढली आहे पब्लिक पण वाढले, थंडी पण वाढली आहे, पब्लिक पण वाढली. ता हे निरंजन इकडे काय नाही, इकडे जाऊन काय मतलब नाही. एकदम सरळ, एकदम सरळ, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, सरळ सरळ सरळ. अकरा वाजलेत बरोबर, अकरा. अजून पण गर्दी कंटिन्यू आहे. दर्शनाला कंटिन्यू लाईट चालू आहे. हवा उलट चालू आहे. हात बीट टाकशी, थंडी चालू आहे.
काय पाणी हाय.
रात्रीचे एक वाजून गेलाय, तर अजून पब्लिक चालूच आहे, गर्दी अजून वाढली. मी बाहेर आलोय, रोडवर आलोय आपल्या. ते माणसं अजून कंटिन्यू चालूच आहेत आणि थंडी पण वाजायला चालू झाली आता. काय म्हणतो नाही माका माहीतच नाही. मित्रांनो मी जरा रोडवर आलो, एकदम बाहेर आलोय जत्रेच्या, तर तुम्हाला दाखवायला आलोय बघा. ही जत्रा ह्या साईडने चालू होते इकडनं, आकाश पाळण्याच्या इकडनं. आणि बघा आपण कुठून शूट करतोय आणि बघ एवढी लांब आहे बघा, इकडे संपते, इकडे इकडे हे बघ इकडे पूर्ण लांब आहे एकदम. हे बघा आपण जत्रेने फिरून झालोय आणि सकाळचे साडेचार वाजलेत. आता पण निघतोय घरी. ड्रायव्हर बघ कुडकुडलाय थंडीत, थंडी पण जाम लागते. हे बघा दव पडलाय दव. तर मित्रांनो जत्रेतून मी घरी आलोय, सकाळीच आलोय आणि झोपलो होतो आणि आता मी उठलोय. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम तुम्ही कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.